आणि या पावन भूमीमध्ये हा जो सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहाच्या निमित्तानं लाखो लोकांचा हा जो महासागर इथं उसळलेला आहे आणि इतके सारे भक्त या भक्तिभावानं इथे एक अशी ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि ही ऊर्जा इथं आल्यानंतर मंत्रमुग्ध करणारी आहे. मला आज या ठिकाणी महाराजांच्या कृपेनं या ठिकाणी गंगा आरती करण्याचा त्याच्यासोबत जो या ठिकाणी जो भाग्य लाभलं, खरं तर या सगळ्या याच्यामध्ये आपण सर्वजण इतके भाग्यवान आहोत की या गंगा आरतीचा आपल्याला या ठिकाणी असा हा लाभ झालेला आहे. महाराज, मला असं वाटतं की आपल्या वाणीमुळं आणि आपला कृषी कृपाशीर्वाद घेण्यासाठी लाखो लोक मागच्या 7 दिवसापासून इथं येत आहेत आणि आपल्याला इथं वंदन करत आहेत. मला असं वाटतं की आज इथं मला आल्यानंतर खरंच धन्यता आणि फार मी भाग्यवान समजतो. आज मला हा लाभ मिळालेला आहे. पुन्हा एकदा महाराजांना वंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराज की, सद्गुरु नारायणगिरी महाराज की, गंगा माता की जय. श्रीराम की जय. महादेव. योगीराज सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने आज एकादशी आहे, श्रावण शुद्ध एकादशी, सप्ताहाचा सातवा दिवस, गोदावरी मातेच्या गंगे तीराला हा सप्ताह आहे. अगदी प्रतिकुंभ या ठिकाणी आहेत. आज गंगा मातेचं या ठिकाणी आरती समारंभ आपण पार पाडलेला आहे. नमामी गंगे प्रतिष्ठान यांच्या वतीने हा आरतीचा समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. सर्वांना जो आनंद या ठिकाणी मिळाला, जो लाभ मिळालेला आहे, अलौकिक अशा प्रकारचा हा लाभ आहे. योगराज सद्गुरु गंगागिरी महाराज, गंगागिरी महाराजचं नाव होतं. महाराज गंगा भक्त होते आणि गोदावरी गंगेच्याच उदरामध्ये महाराज राहत होते आणि म्हणून आज गोदावरी मातेची या ठिकाणी जी आरती झालेली आहे, मी सर्वांना या ठिकाणी परत धन्यवाद देतो. आणि माननीय SP साहेब, गाडगे साहेब या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी आपल्या सप्ताह कमिटीच्या वतीने, योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थांच्या आणि भक्तगणांच्या वतीने माननीय SP साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो.